दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली गावात एक अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. आईनेच दोन चिमुकल्यांची हत्या केली आहे व पतीवरही कोयत्याने वार केलाय. ही घटना दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे शिंदे वस्ती या ठिकाणी घडलेली आहे. याबद्दल सविस्तर वृत्त असं की पती दुर्योधन आबासाहेब मिडे वर्ष पस्तीस याच्याबरोबर कायमच होत असलेल्या वादामुळे व सासरच्याकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून कोमल दुर्योधन मिडे वर्ष तीस हिने पहाटे शंभू दुर्योधन मिडे वर्ष एक व पियू दुर्योधन मिडे वर्ष तीन यांचा पहाटे गळा दाबून खून केलाय व पती दुर्योधन आबासाहेब मिडे यांच्यावर सुद्धा कोयत्याने वार करून गंभीररित्या जखमी केलाय. याबाबत दौंड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोपाळ पवार व सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ पाटील यांना माहिती मिळाल्याने त्यांनी लागलीच त्या ठिकाणी जाऊन आरोपी कोमल दुर्योधन मिडे हिला अटक केली आहे. या घटनेमुळे दौंड तालुक्यातून या चिमुकल्यांबाबत हळहळ व्यक्त केली जात आहे.